देशात आणि राज्यात भाजपची सत्ता आहे. आत्ता झालेल्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर भाजपने घवघवीत असं यश मिळवलेलं आहे. संपूर्ण नगरपालिका नगरपरिषदेमध्ये भाजपचं वर्चस्व आहे. मात्र Sangli जिल्ह्यात तासगाव तालुक्यामध्ये एक अजब घटना घडली. या निवडणुकीमध्ये भाजपच्या नगराध्यक्षपदासह उभा असणाऱ्या सर्व उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झालेलं आहे. त्यामुळं तासगाव शहरात जे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांनी आक्रमक भूमिका घेत एक वेगळा असा पवित्रा घेतलेला आहे. त्यामुळं भविष्यात भाजपमध्ये तासगाव तालुक्यात उभी फूट पडली तर वावगं ठरणार नाही, कारण या ठिकाणी हे कार्यकर्ते अतिशय आक्रमक झालेले आहेत. त्यांच्या काय भूमिका आहेत आपण जाणून घेऊया. मला सांगा, काय तुमचं भूमिका आहेत? आता तुमचे सर्व जे भाजपचे नगरसेवक उमेदवार होते, नगराध्यक्ष यांचे डिपॉझिट जप्त झालेलं आहे, कसं बघताय याकडे? तुमचं नाव सांगा.
नमस्ते, मी विशाल अशोकराव भोसले, तासगाव भाजपचा मी सरचिटणीस आहे शहरचा. तासगावचे जी भाजपचे जे आता इलेक्शन झालं, मुळात भाजप तासगावमधली जी वाढवली ती संदीपबाबा गिड्डे यांनी वाढवली. पक्षानं आम्हाला बासष्ट हजाराचं टार्गेट दिलेलं हे जे भाजपचे सदस्य नोंदणीचं, तिथं आमच्या संदीप बाबांनी किमान पंच्याहत्तर हजार पूर्ण केलं, सभासद नोंदणी पूर्ण केली.
सभासद
त्याच्यानंतर वरिष्ठांचं मत असं होतं की येणाऱ्या आगामी काळात जी काही इलेक्शन लागतील त्यावेळेला जो सदस्य स्वतःच्या मोबाईलच्या ॲपवरती शंभर सदस्य पूर्ण करेल त्याला पहिलं प्राधान्य दिलं जाईल. इथं आम्ही संदीप बाबांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येकाचे किमान एकोणीस लोकांचे, माझं स्वतःच माझ्या मोबाईलवरती एक हजार सभासद नोंदणी आहे की तालुक्यात कुणाचे नाही अजून, अशा आम्ही आबांच्या मार्गदर्शनाखाली एकोणीस लोकांची एकोणीस हजार मतं एका एका ह्याच्यावर केले. टोटल आम्ही साधारण पंच्याहत्तर हजार सभासद नोंदणी केली. तासगावची भाजप वाढवत असताना नगरपालिकेच्या इलेक्शनला संदीप आबांना पूर्ण डावलण्यात आलं. मुळात तासगाव भाजपचा म्हणजे भाजप पक्षाचा विषय असतो असा असतो की शहराध्यक्ष वेगळं, म्हणजे शहर मंडल वेगळं, ग्रामीण मंडल वेगळं. ग्रामीणचा तासगाव शहराशी काही संबंध नसतो, परंतु आबांना न आबांना कुठल्याही ह्याच्यात मेळात न घेता तासगावच्या ग्रामीण अध्यक्षांनी स्वप्नील पाटलांनी नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आबांना कसलाही हे दिला नाही, मान सन्मान दिला नाही किंवा त्यांना कोणत्याही आपल्या मेन ह्याच्यात घेतलेलं नाही, प्रक्रियेत घेतलं नाही.
प्रक्रिया
आबांनी काय केलं, शेवटला जर प्रक्रियेत डावलत असताना आबांनी स्पष्ट भूमिका घेतली, मी आबांचा कार्यकर्ता आहे, मी इतकं काम करून सुद्धा जर माझं पक्ष तिकीट डावलत असेल, आबांनी माझ्यासाठी पक्षाच्या विरोधात जाऊन आपल्या महायुतीच्या ह्याच्यात गटा घटक पक्षामध्ये मला तिकीट मिळवून दिलं आणि त्यांनी स्वतः माझ्यासाठी पक्ष सोडून दुसऱ्या पक्षातनं प्रयत्न केला माझ्यासाठी, ही कुणीही करत नाही.
मग तुमच्या पक्षातनं तुम्हाला तिकीट नाकारलं,
हा, मला माझ्या पक्षातनं तिकीट नाकारलं आणि अशा उमेदवाराला तिकीट दिलं की ज्याचा भाजप पक्षाशी कसलाही संबंध नाही आणि जो स्वतःचा स्वतः सभासद नाही भाजप पक्षाचा. अशा वेळेला आबांनी माझ्यासाठी पक्ष सोडून महायुतीतल्या पक्षाचं हे करून माझ्यासाठी पळाले. मी भाजपच्या उमेदवारापेक्षा मी चाळीस पन्नास मतं जास्त घेतले, मला कसलीही रसद मिळालेली नाही, मला कसलाही पाठिंबा नव्हता, मी फक्त संदीप बाबांच्या मार्गदर्शनाखाली लढलो. तासगावमध्ये असं चित्र दिसतंय की आम्ही जे आठ नऊ उमेदवार काढलेले संदीप बाबांनी, त्यांना एबी फॉर्म मिळवून दिला नाही. एबी फॉर्म मिळवून न द्यायचं कारण असं होतं की त्यातले आम्ही चार पाच उमेदवार निवडून आणू शकत होतो. जर उमेदवार निवडून आले असते तर संदीप बाबा मोठे झाले असते, ते पुढच्या व्यक्तीला ती मंजूर नव्हतं. त्यामुळं तासगावची भाजपा स्वतःच्या स्वतः क्रेडिट घेण्यासाठी आबांना डावलण्यात आलं, स्वतः क्रेडिट घ्यायचं होतं. त्यामुळे आबांना बॅकफुटला टाकण्यासाठी तासगावचं पॅनल पाडण्यासाठी कदाचित ह्यांनी पुढच्या कुठल्या तरी पक्षाची सुपारी घेऊन तासगावचं पूर्ण पॅनल पाडलं. वरिष्ठांच्याकडनं जी रसद मिळाली तासगावच्या भाजपाला ती रसद तशीच लपवून ठेवली. आगामी काळात येणाऱ्या कदाचित जिल्हा परिषदसाठी वापरण्यात येण्यासाठी त्यांनी ती रसद बाजूला ठेवली असावी. आमचे जे उमेदवार होते आबांनी काढलेले, हे चार पाच उमेदवार आमच्या सोबत आहेत, त्यांना कसलेही पैसे मिळालेले नाहीत, कसलीही रसद मिळालेली नाही. वीस रुपयातलं त्यांना आठ आणे सुद्धा मिळाले नाहीत. त्यामुळे त्यांनी आर आर पाटील हे जिवंत असताना त्यांना एक एक हजार मतं पडत होती, त्यांना आज पन्नास पन्नास मतं पडली, त्यांची पूर्ण नाचक्की झाली. ह्यात काय आहे, आबांना बॅकफुटला टाकण्याच्या नादात हे स्वतः बॅकफुटला गेले. यांनी भारतात देशात मोदी सत्ता, भाजपची सत्ता, केंद्र राज्यात भाजपची सत्ता, तासगावात सुपडासाफ करून टाकला. ह्यांनी आम्ही गेल्या वर्षभरात आबांच्या मार्गदर्शनाखाली केलेली जी नोंदणी होती, एवढा आम्ही भाजपचा पक्ष वाढवला, ह्यांनी पूर्ण रसातळाला नेऊन ठेवला. आणि ह्याची
कशासाठी हे कशासाठी करते? म्हणजे हुकुमशाही आहे का मनमानी कारभार आहे?
सगळा मनमानी कारभार आणि हुकुमशाही म्हणायला काय वावगं ठरणार नाही. कारण तासगाव तासगावची भाजपा वाढवली काय, इथं कसं आहे, इथल्या नेत्यांचा विषय असा असतो ते स्वतः वाढतात, पक्ष कधी वाढवत नसतात. आता त्यांनी आबांना बॅकफुटला टाकण्यासाठी ह्यो जो पराक्रम केला, ही तासगावची भाजप पडली, पूर्ण पॅनलचं डिपॉझिट जप्त झालं.
काय मागण्या काय आहेत तुमच्या?
आता आमची मागणी आहे की तासगावचं भाजपचं पॅनल पाडून ती रसातळाला नेऊन त्यांचे डिपॉझिट जप्त झाली इतपत त्यांनी हे केलं. त्यांनी ह्या सगळ्याची जबाबदारी स्वीकारावी आणि त्यांनी राजीनामा द्यावा. जर राजीनामा देत नसतील तर आम्ही वरिष्ठांच्याकडनं, पालकमंत्री चंद्रकांत दादांच्याकडं, प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेबांच्याकडं, मुख्यमंत्री महोदय सी एम साहेबांच्याकडं आम्ही जाऊन तक्रार देऊन त्यांच्या ह्याची मागणी करणार आहे राजीनाम्याची.
आपल्याबरोबर या ठिकाणी संतोष माने आहेत. मला सांगा, काय मागण्या आहे? सुशांत माने आहेत, तुम्ही सुद्धा या शहराचे भाजपचे पदाधिकारी आहेत, सरचिटणीस आहात, काय तुमचं मत आहे?
या निवडणूक प्रक्रि प्रक्रियेतून तासगाव शहर कार्यकारिणीला पूर्णपणे डावलण्याचं काम या स्वप्नील पाटील तालुकाध्यक्षांनी केलेलं आहे. कोणत्याही पदाधिकाऱ्याला कुठल्याही प्रकारच्या विचारात न घेता आपल्या उमेदवारांना गाफील ठेवून त्यांच्याशी बेमानी करून एका आमदार गटाच्या बी टीम म्हणून काम करण्याचं यांनी काम केले अशी दबक्या आवाजात तासगाव शहरात चर्चा आहे. यांनी केलेले हे कृत्य हे भाजपासाठी येथून पुढच्या काळामध्ये खूप अडचणीचे ठरण्याची शक्यता आहे. म्हणून या तालुकाध्यक्षांची, तासगाव तालुकाध्यक्षांची हकालपट्टी पक्षाने करावी आणि त्यांचा राजीनामा घ्यावा.
ही प्रमुख मागणी आम्ही करणार आहोत.
कुणाकुणाकडे तुम्ही मागणी करणार आहात आणि कोणाशी बोलणार आहात याबाबत?
आम्ही या संदर्भात पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी बोलणार आहोत. त्याचबरोबर आम्ही आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे रवींद्र चव्हाण साहेब हे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे या राजीनाम्याची मागणी करणार आहोत.
लेखी पत्र पाठवणार आहे का तुम्ही?
हो हो लेखी पत लेखी स्वरूपाचं पत्र तासगाव शहरच्या वतीनं पाठवण्यात येणार आहे.
आपल्याबरोबर भाजपच्या पॅनलमधून जे उमेदवार उभारले होते त्यांची काय अवस्था आहे जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा आणि काय तुमचं डिपॉझिट जप्त झाले, कसं बघताय?
मी माझं नाव शिवाजी आबा गुळवे. केंद्रात भाजप आहे, राज्यात भाजप आहे, त्यानंतर तासगाव शहरात बाबांनो भाजप येईल या हिशोबानं आम्ही होऊन आमच्या कार्यकर्ते होऊन सक्रिय होऊन आम्ही उमेदवारी मागितली. ज्या टायमाला उमेदवारी मागण्यासाठी आलो त्या टायमाला संदीपबाबा गिड्डे साहेबांच्या अंडरखाली काम करत होतो आम्ही, त्यावेळी त्यांच्याकडे मागणी केली. त्यांना डावलल्यानंतर काही गोष्टी आम्हाला जाणवल्यानंतर डावलल्यानंतर, कारण आपल्याला लढायचं आहे, कारण का जनतेची कामं करायची आहेत तर भाजप पक्ष हा बाबांनो मोठा पक्ष आहे. त्या हिशोबानं आम्ही कामं करण्यासाठी भाजपचं तिकीट घेतलं. तिकीट घेतल्यानंतर निवडणुका लागल्यानंतर जी प्रचार यंत्रणा पाहिजे होती ती तालुका अध्यक्षांना कुठल्याही पद्धतीची मिळालेली नाही. त्यानंतर जे काही रसद पुरवायची होती ती रसद बी तुटपुंजी, की कारण का त्यातनं एखाद्या उमेदवाराचं काहीसुद्धा भागत नाही. इथं बल्लाडे असे दोन उमेदवार त्यांच्या विरोधात लढणे हा एक आमचा मानस होता की बाबा चला कुठं तर आपण जनमानसाचं काम करतोय, जनतेचं काम करतोय, एखादी संधी मिळाली तर गरिबांचं काम होतं आपल्याकडून. ह्या हिशोबानं आम्ही निवडणूक लढलेली, परंतु तालुका अध्यक्षांना कुठलीही आम्हाला मदत रसद कुठलीही मिळाली नसल्यामुळे आज आम्ही नाराज होऊन बाबांनो आमच्या वरिष्ठांना जे काही पत्र देऊन त्यांनी जे मागणी करणार आहे त्या मागणीला आमचा सगळ्या उमेदवारांचा पाठिंबा असेल. येणाऱ्या काळात भाजप वाढवण्यासाठी जे काही करायला लागेल आम्ही इथं ते करू आणि भाजप वाढवू आणि येणाऱ्या पाच वर्षात भाजपचा झेंडा नगरपालिकेवर लावू हे आश्वासन आम्ही जनतेकडे घेऊन आम्ही काम करू.
तुमचं नाव काय, कोणत्या प्रभागातून तुम्ही उभारलं होतं आणि भाजप चिन्हावर उभारल्यानंतर तुम्हाला मतं किती पडली?
माझं नाव शिवाजी आबा गुळवे. मी अकरा प्रभाग अकरामधून अ मधून उभारलो होतो. मला पंच्याहत्तर मतं पडली.
आपल्याबरोबर आणखीन एक भाजपचे उमेदवार आहेत या ठिकाणी नगरसेवक पदासाठी उभारले होते. तुमचं नाव सांगा आणि काय तुमच्या अवस्था, तुमचे डिपॉझिट जप्त झालं?
हां सर, माझं नाव संभाजी दत्तात्रय माळी आणि माझी मंडळी म्हणजे आमची बायको संगीता माळी दोन नंबर प्रभागातून उभी राहिली होती. आम्ही दोन हजार अकराला काँग्रेसमधून उभा राहिलो होतो, तर आम्हाला पंधराशे मतदान पडले होते आणि त्यावेळेला आबा काकांचं पॅनल समोर असताना काँग्रेसमधून आम्ही पंधराशे मधून मिळाली होती. पण आता मोठ्या एवढ्या राष्ट्रीय पक्षाकडून उभा राहिल्यानंतर र निव्वळ नसद रसद मिळाली नाही म्हणून आमची सीट पडलेली आहे.
स्वप्नील पाटील यांनी तुम्हाला मदत केली नाही?
मदत काही केलेली नाही.
तालुका
मला फक्त पन्नास हजार रुपये दिले. माझा खर्च तीन साडेतीन लाख रुपये झालेला आहे. त्यामुळे वरची जी रसद मला मिळाली नाही, ती रसद मिळाली असती तर काहीतरी कुठं तर माणसं देण्यासारखं कंडिशन झाली असती. सत्तर मतदान झालेलं आहे.
केवळ सत्तर मतं पडली तुम्हाला.
केवळ सत्तर मतं पडले आहेत. मोठ्या भाजपसारख्या मोठ्या पक्षाला सत्तर मतदान झाले. खूप अशी वाईट अवस्था आहे.
काय आता ह्यांनी ज्या सगळ्यांनी वरिष्ठांना मागणी करणार आहेत स्वप्नील पाटील यांच्या राजीनामा,
निश्चितच माझं त्याला समर्थन असेल. हे ह्याची जबाबदारी यांनी घेतली पाहिजे स्वप्नील पाटलांनी, त्यांनी स्वतः त्याचा राजीनामा द्यावा अशी माझी मागणी आहे त्याच्यामागे.
आता एक एक मिनिटात सांगा, त्यांनी जर पुढं भविष्यात राजीनामा दिला, वरिष्ठांनी नाही केलं तर तुमची दिशा काय असेल?
आम्ही <clears throat> इथून मंत्रालयात जाणार, सी एम साहेबांची भेट घेणार. आम्ही आमच्याकडून आता आम्ही ह्याच्या अगोदर बरेच असे हे केलेत, आंदोलनं केलेत की ज्याच्यात आमच्यावरती तीनशे त्रेपन्न सारखे गुन्हे दाखल झालेत माझ्यावरती. तर आम्ही असाच काहीतरी एखादा पर्याय शोधणार की जेणेकरून आम्हाला भाजप वाढवण्यासाठी जी काय करायला लागेल त्याच्यात एखादा गुन्हा दाखल झाला तरी हरकत नाही, आम्ही तो घ्यायला तयार आहे.
नक्कीच आपण पाहू शकता हे भाजपचे तासगाव शहराचे पदाधिकारी आहेत आणि अतिशय आक्रमक झालेले आहेत. कारणही तसंच आहे, तासगाव शहरातील भाजपच्या उमेदवारांचे नगराध्यक्ष पदासाठी जे उभारलेले होते आणि इतर नगरसेवक पदासाठी जे उभारले होते त्यांचं डिपॉझिटच जप्त झाल्यामुळं हे सर्व पदाधिकारी अतिशय आक्रमक झालेले आहेत, नाराज झालेले आहेत. केवळ संदीप बाबा गिड्डे यांना डावलल्यामुळे या शहरातील उमेदवारांना या जे काय मत मत मतदार होते यांनी मतदान केलं नसल्यामुळे यांना फटका बसला आहे. त्याचबरोबर दुसरीकडं तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांच्या मनमानी हुकुमशाही कारभाराला आणि रसद व्यवस्थित या उमेदवारांना न मिळाल्यामुळे आणि त्याचबरोबर तासगाव शहरातील जे पदाधिकारी आहेत त्यांना निवडणूक प्र प्र प्रक्रियेतनं कंप्लीट बाजूला केलं, डावलण्यात आलं. संदीपबाबा गिड्डे पाटील यांनी या ठिकाणी पंच्याहत्तर हजार सभासद नोंदणी केली, त्यांनासुद्धा या निवडणूक प्रक्रियेतनं बाजूला करण्यात आलं आणि त्याचाच फटका बसला आणि या ठिकाणी भाजपचे नगराध्यक्ष पदाचे आणि जे नगरसेवक पदासाठी उमेदवार होते त्यांचे अक्षरशः डिपॉझिट जप्त झाले आणि ही Sangli जिल्ह्यातील भाजपच्या दृष्टीने अतिशय नाचक्की आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. आता पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, प्रदेशाध्यक्ष भाजपचे काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन सुजित सोबत मी Shankar Devkule, T V nine Marathi, Sangli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.